नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कोल्हापूर वैभववाडी मार्गावरच्या करूळ घाटाच्या नूतनीकरणाचं काम 10 जूनपूर्वी करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी संबंधित ठेकेदार आणि महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना केल्या आहेत. मात्र प्रत्यक्ष कामाची परिस्थिती पाहता 10 जूनपर्यंत काम पूर्ण होईल का आणि जर झालं तर ते दर्जेदार होईल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. जिल्हाधिकारी किंवा प्रशासनानं यापूर्वीच म्हणजेच व्यापाऱ्यांनी मार्चनंतर मुदतवाढ देऊ नये अशी भूमिका घेतली होती, तेव्हाच काम वेळेत पूर्ण करण्याबाबत ठेकेदार यांना सूचना देऊन पाठपुरावा केला असता तर पावसापूर्वी काम पूर्ण झालं असतं. परंतु आता पावसाळा आल्यानंतर प्रशासनाकडून ठेकेदाराला काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा केला जातोय. त्यामुळे 10 जूनपूर्वी पूर्णपणे होण्याची शक्यता कमीच आहे. 9 किलोमीटर असणाऱ्या घाटातल्या सुमारे 4 ते 5 किलोमीटरचं काम पूर्ण झालं असलं तरी अद्यापसुद्धा 4 किलोमीटरचं काम शिल्लक आहे. तसंच दिवसाला 300 मीटर रस्ता काँक्रिटीकरण करण्यात येतो. त्यामुळे पुढचे 8 ते 10 दिवसात 4 किलोमीटर रस्ता पूर्ण होईल का, की प्रशासनाकडून वाहनधारक, व्यापारी तसंच जनतेला विनाकारण खोट्या तारखा दिल्या जात आहेत की काय, असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. याबाबत सिंधू रिपोर्टर लाईव्हनं सतत घाटमार्गाचा पाठपुरावा करून प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला. परवाच्या पावसात घाटमार्ग बंद राहणार असल्याचं वृत्त प्रसिद्ध केलं. याची दखल जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी घेतली. काल करूळ घाट मार्गाची पाहणी करून संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांना 10 जूनपूर्वी रस्ता वाहतुकीसाठी खुला झाला पाहिजे, त्यामुळे कामं त्यापूर्वी पूर्ण करण्यात यावीत अशा सूचना केल्या आहेत. 31 मार्चपासून जिल्हाधिकारी तारीख देत आहेत, मात्र कामात प्रगती दिसत नाही आहे. जिल्हाधिकारी यांनी महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना 10 जूनपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या असल्या तरी हे अधिकारी या सूचनांचं पालन करतील का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.